श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याला फार धार्मिक महत्त्व आहे. त्यानुसार जुलै महिन्याच्या शेवटी म्हणजेच येत्या 25 जुलैपासून श्रावणाला सुरुवात होते. श्रावणात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन असे अनेक सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे श्रावणात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व आहे. दरम्यान उत्तर भारतीयांच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तर महाराष्ट्रात श्रावण नेमका कधी याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचं महत्त्व फार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. श्रावणात अनेक देवी दैवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्याकारणाने अनेक व्रत, वैकल्ये, उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्यावर शंकराची विशेष अशी कृपा राहते. आता बघूयात की महाराष्ट्रात श्रावण हा कधीपासून सुरू होतोय. तर 2025 या वर्षाचा श्रावण महिना येत्या 25 जुलैपासून सुरू होणार आहे. 25 जुलै श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर 23 ऑगस्ट 2025ला श्रावण अमावस्येला या तिथीची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवार येणार आहेत. श्रावण महिन्याचं महत्त्व काय आहे ते आता बघूयात. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात मंगळागौर पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यांसारखे सण उत्सव आज साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकराच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. याशिवाय काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारेही सण याच महिन्यात असतात. त्यामुळे या महिन्याचं महत्त्व आणखी वाढतं. आता बघूयात यंदाच्या श्रावणात एकूण 4 सोमवार कोणत्या कोणत्या तारखेला आहेत. तर पहिला जो श्रावणी सोमवार आहे तोच 28 जुलै 2025 रोजी असणार आहे. तर दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे. तर तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे आणि शेवटचा म्हणजेच चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्ट 2025 रोजी असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.